नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आंबा लाडू कसे करायचे त्याचा व्हिडिओ बघणार आहे. त्याच्यासाठी मी एक खोबरं घेतले ओलं, एक नारळ वाळवून बारीक करून घेतलाय आणि एक आंबा घेतलाय. हा आपण मिक्सरला लावणार आहे नंतर. पहिला आपण खोबरं भाजून घेऊया. थोडंसं तूप टाकते मी, तशी काही गरज नाही पण थोडं तूप टाकते. खोबरं भाजून घ्यायचं. थोडंसं याच्यातलं पाणी सुकेपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे, फार नाही भाजायचं. सुकलेलं आहे पाणी, गॅस बारीक करते. आणि आता आपण आंबा बारीक करून मिक्सरला लावून घेऊया. साल काढली आहे. एक आंबा घेतलाय, एक तीन चमचे मी साखर घालते. तुम्हाला किती गोड कमी जास्त पाहिजे त्याप्रमाणे बघा. साखर घाला. आता हे बारीक करून घेऊया मिक्सरला. हे बारीक केले, हे याच्यात घालायचं आता. आणि चांगलं घट्ट होईपर्यंत एक गोळा होईपर्यंत फिरवून हलवून घ्यायचं याला. ह्याच्यात थोडंसं दूध घालते मी, आंब्याचा रस राहिलेला आहे. दूध घालून धुवून त्याच्यात घालते.
तर परत गॅस चालू करते. आता घट्ट गोळा होईपर्यंत आपण हे हलवून घ्यायचं. एकदम घट्ट गोळा करायचा. गोळा व्हायला लागलाय आता. अजून थोडंसं मी परतून घेते आणि थंड झाल्यानंतर आपण ह्याचे लाडू करून घेऊया छोटे छोटे, अगदी छोटे आपण हळदीचे वगैरे शेंगदाण्याचे बांधतो तसे बांधायचे, किंवा मग ताटात थापून बर्फी सुद्धा केली तरी चालते. मी लाडू करणार आहे. एकसारखा गोळा झालाय बघा, मिळून आलंय सगळं. तर ह्याच्यात वेलदोड्याची पूड घालते मी थोडी. गॅस बंद करूया. वेलदोड्याची पावडर घालते, चिमूटभर घालायची. आणि थोड्या वेळानं आपण आता थंड झाल्यानंतर ह्याचे लाडू करूया. आपण लाडू बांधून घेऊया. फार काय थंड नाही झालेलं, थोडंसं कोमट आहे.
ह्या साईजचं बांधायचं. हा जरा छोटा झाला, हा मोठा झाला. कलर मस्त आलाय आंब्याचा, ह्याच्यात काही कलर नाही घातलेला. सगळे लाडू घेते मी बांधून. लाडू आपले तयार झाल्यात. तेवढ्या नारळाच्या एका ह्याच्यात आणि एका आंब्यात तेरा लाडू झाल्यात. ह्याच्यावर मी काजूची पाकळ्या लावते, छान दिसते. अशा पद्धतीने तुम्ही आंबा लाडू, आंबा खोबरं लाडू करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद. हे असा लाडू झालेला आहे.